शहरी बचत गटांना मिळणार आर्थिक बळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बुलढाण्यात घोषणा. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित सभेत उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची घोषणा केली. ग्रामीण भागांप्रमाणेच आता शहरी बचत गटांनाही नगर विकास मंत्रालयामार्फत आर्थिक सहाय्य देण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. स्टेट बँक चौकात झालेल्या या जाहीर सभेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजाताई गायकवाड व 30 उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळाला. शिंदे म्हणाले की बुलढाणा हे शिवसेनेचा बालेकिल्ला असून येथील मतदारांचा प्रचंड पाठिंबा आहे. शहरातील व विधानसभा मतदारसंघातील विकास कामांचा त्यांनी विशेष उल्लेख केला. तसेच आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यशैलीचं कौतुकही केले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शिंदे साहेबांच्या महाराष्ट्र पॅटर्न योजनांचा देशभर आदर्श मानला जात असल्याचं सांगितलंय. सभेची सुरुवात संविधान पूजनानं झाली, तर शेवटी 26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अधिक अपडेटसाठी आमचा channel Sillod express news like, share आणि सबस्क्राईब करा.
आपण संकल्प केलेला दिसतोय. बुलढाणा शिवसेनेचा बालेकिल्ला. बुलढाण्यात अनेक कामं केली आपण. इथले आमदार संजय गायकवाड यांनी तर या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे उभे केले आणि स्मारक उभी केली आहेत. प्रतापराव जाधव खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून कामं झाली आहेत आणि म्हणून बुलढाणा एक भगवं वादळ असलेला हा बुलढाणा आहे. या ठिकाणी
जो रूपरेषा और दिशा बदलने का काम जिन्होंने मुख्यमंत्री से लेके तो आज उप मुख्यमंत्री तक, वो हमारे नेता एकनाथ राव जी शिंदे साहब, हमारे दोस्त
गणेश सिंग राजपूत, गजेंद्र तांदळे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे लाडक्या बहिणींची संख्या जास्ती आहे. मी सकाळपासून ज्या ज्या सभेत जातोय तिकडे लाडक्या बहिणींचंच राज्य आहे, लाडक्या बहिणींचंच राज्य आहे. आणि इथं पण तुमची लाडकी बहीणच उभी आहे. या लाडक्या बहिणीला नगर परिषदेत पाठवायचं ना आपल्याला. आणि म्हणून मी लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आणि लाडक्या भावांचंही स्वागत करतो.
मी आज इथं प्रचाराला येण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आलेलो आहे. या निमित्तानं आपली भेट होते, जीवाभावाची माणसं भेटतात. संजय गायकवाड म्हणाले, मी या बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री असल्यापासून 5 वेळा आलोय आणि आज 6व्यांदा आलेलो आहे आणि मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ पहाडासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि महायुतीला दणदणीत विजय मिळवून दिला. आतापर्यंत इतिहासामधले सगळे रेकॉर्ड मोडून टाकले. 232 जागा महायुतीच्या तुम्ही निवडून दिल्या, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या लाडक्या बहिणींना आणि भावांना भेटायला हा तुमचा लाडका भाऊ आलाय. बुलढाणा नगरपालिकेवर भगवा फडकवायचा आणि म्हणूनच पूर्ण बहुमताची सत्ता तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष आणि 30 लोकांची बॉडी, पूर्ण टीम निवडून द्यावी म्हणून मी विनंती करायला आलोय. आणि म्हणून धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत हे मी सांगायला आलोय. पूजाताई गायकवाड ही आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. पूजाताईंना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि शिवसेनेच्या प्रत्येक नगरसेवकाला रेकॉर्ड ब्रेक मतदान करा हे सांगायला मी आलो. बुलढाण्याची शान, भगवाची शान, बान आणि आन कायम ठेवा असं मी सांगायला या ठिकाणी आलो. विरोधकांचं मला वाटतं या ठिकाणी एवढा प्रचंड जनसमुदाय उपस्थित आहे, एवढे सगळे लोक 2 तारखेपर्यंत मैदानात उतरून डोळ्यात तेल घालून काम केलं तर सर्व विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास तुमच्या या उपस्थितीवरून दिसतोय आणि म्हणून आपल्याला प्रगतीचा सैनिक हा जो आहे तो कधी घाबरत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. जैसा संजय है, ये एकनाथ शिंदे है, जो बोलता है वही करता है, जो बोलता वही करता है. एकनाथ शिंदे जो बोलता वो करता है, जो बोलता नहीं वो भी करके दिखाता है. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, एकनाथ शिंदे कमिटमेंट का पक्का है. एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता, असं काम माझं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की यहाँ पर शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
है ना नामुमकिन? इतनी बड़ी फौज यहां है और इतनी बड़ी फौज वहां है. कुछ लोग कहते थे, शोले का असरानी का डायलॉग है, वो बोले आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे देखे तो कोई नहीं. वैसा एकनाथ शिंदे का नहीं, आगे भी है पीछे भी है, बहुत बड़ी ताकत है. और इसलिए मैं कहता हूं कि छोटे छोटे शहरों में बड़ी बड़ी बातें होगी और सब जगह शिवसेना ही दिखेगी. बड़ी बड़ी बातें म्हणजे लहान लहान शहरामध्ये मोठी मोठी कामं आपण करू, विकासाची कामं करू, चांगले रस्ते देऊ, पिण्याचं पाणी देऊ, धूळ मुक्त बुलढाणा करू, या ठिकाणी भुयारी गटार योजना करू. आज पाणी पुरवठ्याला किती पैसे दिले संजय? पाणी पुरवठा योजनेला 180 कोटी दिले, रस्त्यांसाठी निधी दिले. तुम्हाला विधानसभेत पूर्ण किती पैसे दिले संजय राव? हा, 3000 कोटी रुपये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या बुलढाणा विधानसभेला दिले. अब्दुल सत्तार जी इथं आहे, आपको कितने दिए? 2000 करोड़ हमारे अब्दुल भाई को भी दिए हैं विकास के लिए. ये हमारी विकास नीति है, ये हमारा विकास का एजेंडा है. मेरे कई मुस्लिम भाई और बहन भी धनुष बाण पर खड़ी है. 5 का 6 किती लोक आहेत? 5 उमेदवार धनुष्यबाणावर या ठिकाणी उभे आहेत. मी एवढंच सांगतो की आमचा अजेंडा विकासाचा आहे. बाळासाहेब सांगायचे, जो देशप्रेमी आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे आपला.